हाय गुड मॉर्निंग मित्रांनो, कसं काय मजेत ना? मजेतच राहायचं. तर हे बघा आंबेच आंबे. बघा ठिकाणी मी सध्या आहे येतगावमध्ये. तर इथं बघा आंब किती लागले ते झाडासनी, अशी बरीच झाडे आहेत ती. तर सकाळचा ब्लॉग खास तुमच्यासाठी. आंब्याचे किती जाती आहे ते बघा इथं. या ठिकाणी बघा एक दुसरं वेगळंच आंबा आहे ते मस्त. तर मोटर चालू झाले सकाळच्या पारे, उसाला पाणी चालू आहे. चला आता पुढं जाऊन बघूया. या ठिकाणी बघा दुसराच मोठा आंबा, हा वेगळ्याच जातीचा. तर किती प्रकारचा आंबा आहे ते बघा. या ठिकाणी बघा छोटे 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 आंबे किती आहेत, वेगळंच आंबा आहे. तर इथं घराभोवती आंब्याची वनराईच नुसती मस्त पैकी आहे बघा. हे बघा अशी मोठे मोठे झाडे इथं पण आहे ते मस्त पैकी आंबे बघा. हे बघा या ठिकाणी ह्या वेगळ्याच जाती आहेत त्या आंब्याच्या. असंच फिरवलं तर अनेक बघा इकडं पण. हे बघा, हे बघा किती अनेक मोठे मोठे आंबे. तर असे कितीतरी प्रकारचे आंब्याचे झाड आहेत तिथं. सो जवळच निंबवणीचं झाड बघा इथं वेगळंच आहे अनेक. हे बघा, चला आता तिकडे जाऊया असंच. हे बघा इकडं असे मस्तच झाडं झाडं. हे बघा आंब, इकडं असे मस्तच झाड आहेत. तर असे मस्तपैकी घराच्या भोवतीने आंब्याची झाडच झाड आहे ती. तर कशी वाटलं, कसं काय वाटलं मित्रांनो व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. नवीन कोण असेल तर चॅनल सबस्क्राईब करा.